जेव्हा इथं पंधराशे रुपये क्विंटलला भाव होता तेव्हा जगात साडेचार हजार रुपये क्विंटलला भाव होता. म्हणजे जवळपास तीन हजार रुपये क्विंटल भाव कमी द्याला. महाराष्ट्रात एक अधिकार, गुजरात आणि आंध्रात खुल्लं होतं. जेव्हा इथं पंधराशे भाव होता तेव्हा आंध्रात पंचवीसशे भाव होता. इथं भाव मिळत नाही, आपलं महाराष्ट्र सरकार भाव देत नाही म्हणून जर का आम्ही कापसाच्या ट्रका भरल्या आणि आंध्र प्रदेशात न्यायचं ठरविलं तर लगेच पोलिसांनी बाउंड्रीवर त्या ट्रका अडकिल्या, शेतकऱ्याला अटक केली. दुसऱ्या दिवशी पेपरला बातमी आली, चोरटा कापूस पकडला. चोरटा कसा झाला हो? दिवसात लावला, दिवसात याचला, दिवसात भरला, दिवसात चालिला. ह्या कडू पोलिसांनी गांजाच्या ट्रका सोडल्या आणि आमच्या बापाच्या ट्रका अडविल्या. अरे एका दाण्याचे हजार दाणे करणारे आम्ही. एक किलो पेरला तर दहा क्विंटल आणतो, गाडीभर ऊस लावला तर ट्रकभर ऊस आणतो, आणि पुन्हा आमच्या धंद्याला जोड द्यायची गरजच पडली का? पण जोड धंदा कोणता सांगितला? पेट्रोलचं लायसन पुढाऱ्याच्या पोरायला चमचायला, दारूचे लायसन प्यायला, पाईपाच्या मोटरच्या एजन्स्या, गॅसच्या एजन्स्या सगळ्या तिकडं पुढाऱ्याकड. आणि आम्हाला जोड धंदा सांगितला, संकरित गाई येती घरा तोची दिवाळी दसरा. संकरित गाई पाळा म्हणले. दुधाचा भाव दहा रुपये लिटर, पाण्याचा भाव पंधरा रुपये लिटर. ह्या दळभद्र्यांनी पाण्या इतका सुद्धा भाव दुधाला द्याला नाही. तो बी धंदा फसला. पण तो धंदा आम्हाला सांगायची गरज नव्हती हो. आमची माय काम करते, आमचा बाप काम करते, आमची भाऊजाई काम करते, आमची शाळेत आलेले लेकरं काम करते, सर्व काम करते. आणि आम्हाला तो जोडधंदा सांगायची गरज नव्हती. तो जोडधंदा सांगायला पाहिजे होता फौजदारला, तहसीलदाराला, कलेक्टरला, इंजिनियरला की साहेब तुम्ही एकलेच काम करता, तुमच्या पगारीवर खूप ताण आला असन, तुमच्या बायकोला दोन म्हशी घेऊन देतो, सडकाच्या कडेने चारी जाय म्हणा इळभर तिला, हा, आणि संध्याकाळी तू दूध इकी जाय जरा जाऊन. हा, भूगोल नावाच्या पुस्तकात आम्हाला रूपांतरित खडक, अग्निजन्य खडक, वायुरूपी खडक, लावा रस पाच किलोमीटर पोटातलं शिकिते. फार पण काळी माती, धसाड जमीन, चोपणी जमीन, खडकाळ जमीन, त्याच्यात पीक कोणचं घ्यावात हे नाही शिकवलं. आम्हाला पाच किलोमीटर खाल्लं शिकविलं.
आम्हाला आमच्या गणितामध्ये आमच्या बापाचं गणित नाही शिकवलं, आमच्या बापाच्या धंद्याचं शिकवलं नाही, आमच्या माईच्या धंद्याचं गणित शिकविलं नाही. आम्हाला मोसंबीला भाव काय पाहिजे, द्राक्षाला भाव काय पाहिजे, कांद्याला भाव काय पाहिजे, त्याचा उत्पादन खर्च काय, हे कधी आम्हाला शिकविलं नाही. तुम्हाला शहरातल्या लोकांना सरायला माहित आहे, कांद्याचा भाव वाढला की जीवनावश्यक कायदा. बरं खरंच डॉक्टर साहेब कांदा जीवनावश्यक आहे का? समजा तुमच्या इथं पंधरा दिवस कोणी कांदा खाल्ला नाही म्हणून चौकात आला आणि चक्कर येऊन पडला आणि कांदा कांदा म्हणून हातपाय खोडू खोडूच मेला, असं काही झालं का? कांदा जीवन आवश्यक आहे का? अरे जीवन आवश्यक औषध गोळ्या आहे. साप चावला, इंजेक्शन नाही मिळालं डॉक्टर साहेब, मरतं का नाही माणूस? हो, पंतप्रधानाची बायको की पन्नास रुपये कांद्याचा भाव झाला, बजेट वाढलं, खरं असं काय? पाकिस्तानमध्ये एकशे पाच रुपये किलो साखर असताना साखर निर्यात करायची नाही, आपल्या भारताला जेवढी साखर लागते तेवढी ठेवा आणि बाकीची निर्यात करा. शेतकऱ्याला तीन हजार रुपये टन ऊसाला भाव देता येतो, पण ते भाव द्यायचा नाही सरकारला, हे लाचार ठेवायचे म्हणून साखरावर बंदी. पण साखराचे बिस्किट झाले की मोकळे, त्याची मळीची दारू झाली की कुठं बी न्या. आमची माय जगाची अन्नपूर्णा आहे, आमचा बाप जगाचा अन्नदाता आहे. आम्हाला भीक पाहिजे नाही, आमच्या घामाचं दाम पाहिजे, ते बी जास्त नाही पाहिजे, रास्त पाहिजे.